नमस्कार मित्रांनो, आपल्या sandip nk YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज आपण लाईव्ह आलेलो आणि बघूया आज कोण कोण लाईव्ह येतंय. थंडी खूप आहे इकडं. मित्रांनो, गावाकडे थंडी आहे का नाही? गावाकडे थंडी असताना जास्त होती. इकडं पुण्या साईडला थंडी जास्त आहे, मग त्यामुळे आपल्या गावाकडे पण असणार आहे थंडी जास्त. दत्त भाऊ लाईव्ह येतोय म्हणला, काही येतोय का नाही? अरे त्याला क्लिक कर म्हणला ना मी त्याच्यावरती, त्याने लक्षातच नाही आलं वाटतंय.
जागा नाही पुरत मोकार अवघड ये इकडं. अगं बाय, मी ना हे आणलंय तुझं कारप कुठं राहिलं गड्या? टाकलंय मी, आणलंय का मशीनवर?
आणते का जाऊन? आणते ते ड्रम नाही का आपला, त्याच्यात कुत्रच मोठं बाहेर संध्याकाळी.
आवाज येत नाही, आवाज, आवाज.
हा ड्रम. दम्या.
हो.
आणि दिवसभर हालचाल होती तर आम्हाला असं वाटतं का पडावं.
गपरा. आवाज येत नाही, आवाज. राजा भाऊ, दुसरा मोबाईल आणखी.
मला नाही कुठे, मला झोपू दे.
ना पटकन.
मला नाही माहित कुठं आहे.
आणलं.
कुठं आहे?
तिथं आहे ना वरच्या कप्प्यात.
आवाजच येणार राव. हो, असं करावं लागतं ते. काय प्रॉब्लेम?
हात कुठं मुटकं बाय. हात जड येतोय.
काय पायावर देऊ का?
हात जड येतोय राजा माझा.
मी कुठं?
तिकडं सर ना. तुझ्याकडे जागा किती?
अगं तिथे माझ्या कपात राडा झाला म्हणून. कुठे झालं माहिती आहे? तिथं माझा हात पूर्ण असं, म्हणजे त्याला काही आलं का ते पर्स असं दादाच्या पिशव्या, बाटल्या.
आवाज येत नाही आवाज.
अरे आवाज येतोय का?
आताची आवाज यायला लागला.
आणि मग त्यामध्ये आपण चर्चा करू, बघू काय होतंय.
पण आता अरे ग्रीन स्क्रीनचं ऑप्शन आलं रे.
स्क्रीन दिसायला लागलं व्हाईट. ठीक आहे, तर मग ह्याच्यावरच होतं. त्यामुळे लाईव्ह कोणाच्या कमेंट वगैरे आल्या तर काय कोणाच्या कमेंट आलेल्या नाहीत अजून. लाईव्ह पण काय कोणी दिसणार नाही जास्त, हरकत नाही. पण आपण आता रोज लाईव्ह येण्याचा विचार आहे, एक तासभर तरी अर्धा तास लाईव्ह येऊन एक वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. आवाज येतोय का आता? आवाज येतो का नाही? <laughs> याला आवाज काही नाही, आवाज नाही आला याला शेवटी. ठीक आहे, बघू आता काय होते.
माझा.
परत एकदा थोड्या वेळाने लाईव्ह येण्याचा प्रयत्न करतो मी, आवाज आला तर. तर मित्रांनो, आजच्या या छोट्याशा लाईव्हमध्ये एवढंच सांगायचं होतं की यात्रा जी आहे आमच्या गावची यात्रा ही 5 जानेवारीला आहे आणि यात्रेच्या संदर्भामध्ये थोडंसं बोलायचं होतं, परंतु त्याला काय आवाज आहे नाही, त्याच्याबरोबर चर्चा करायची होती. ठीक आहे.